मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मुंबईमध्ये येऊन आज पाच दिवस झाले आहेत आणि यानुसार अनेक मुद्दे जे चर्चेच्या केंद्रस्थानी आले होते, ज्याप्रमाणे आंदोलनकर्ते जे आहे मुंबईभर अनेक ठिकाणी आपल्याला वावरताना दिसले होते, त्यामुळे अनेक जे आहे वाहतूक कोंडीचा सामना मुंबईकरांना करावा लागला होता. यासह रस्तोरस्ती मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे गैरसोय जी आहे निर्माण झाली होती. तर दुसरीकडे आंदोलनकर्त्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे वेळोवेळी जे आहे पाण्याचे टँकर्स असतील यासह अनेक सोयी सुविधा देण्यात आलेल्या होत्या. मात्र मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी आल्यामुळे कुठेतरी रस्त्यांवर देखील कचरा झालेला होता आणि साफसफाईचा मुद्दा देखील उपस्थित होत होता. आता याच पार्श्वभूमीवर आज पाच दिवस मुंबईमध्ये येऊन मराठा आंदोलनकर्त्यांना झालेले आहे, तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी रस्त्यावर उतरून जे आहे ऑन ग्राउंड उतरून साफसफाई करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर स्वच्छ मुंबई जे आहे अनेकदा असं म्हटलं जातं आणि त्यानुसार मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी वेळोवेळी जे आहे रस्त्यावर उतरून संपूर्ण जो आहे परिसर स्वच्छ करत असतात आणि त्यानुसार आज देखील जे आहे मुंबई महानगरपालिकेकडे रस्त्यावर उतरून त्यांचे कर्मचारी हे काम करताना आपल्याला दिसून येत आहेत. एकंदरीतच गेल्या पाच दिवसांपासून मुंबईमध्ये मराठा आंदोलनकर्ते हे ठाण मांडून बसलेले आहेत. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेतर्फे त्यांना अनेक सोयी सुविधा असतील किंवा मुंबईमधील जे रस्ते असतील ते कशा प्रकारे सुसज्ज होतील या संदर्भात जे आहे कार्यरत होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेचे हजारो कर्मचारी दिवस आणि रात्र हे रस्त्यावर उतरून मुंबईमधील जो संपूर्ण परिसर आहे स्वच्छ करताना पाहायला मिळतात. आता देखील आपण पाहू शकतो दुपारचे एक वाजलेला आहे आणि हे कर्मचारी अशाच प्रकारे रस्त्यावर उतरून संपूर्ण जे आहे हा रस्ता साफ करतायत. आपण सीएसएमटी स्थानकाच्या परिसरामध्ये उभे आहोत आणि या परिसरामध्ये जागोजागी जे आहे सफाई कर्मचारी तैनात आहे. यासह पाण्याचे टँकर्स मारून रस्ते देखील स्वच्छ धुतले जात आहेत. आता आंदोलनकर्त्यांना कोर्टाने जे आदेश दिलेले आहे त्यानुसार आझाद मैदानामध्येच आंदोलन करण्यास जी आहे परवानगी आहे. तर कुठेतरी अनेक आंदोलक हे रस्त्यावर उतरलेले होते, त्यामुळे वाहतूक कोंडी असेल किंवा मुंबईतील दैनंदिन जीवन हे काहीशा प्रमाणामध्ये जे आहे त्यावर ताण निर्माण झालेला होता. मात्र आता एकीकडे कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतायत. आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेकडून एक माहिती देण्यात आलेली आहे, त्यानुसार आझाद मैदान आणि संपूर्ण मुंबई महानगरपालिकेचा जो परिसर आहे तिथे स्वच्छता केली जाते. एकूण एक हजाराहून अधिक कर्मचारी तीन सत्रामध्ये रात्र दिवस जे आहे काम करतायत, रात्री दहा ते सकाळी सहा यासह चारशेहून अधिक कर्मचारी अविरतपणे कार्य कार्य जे आहे कार्य करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यासह अतिरिक्त फिरतीमध्ये शंभर शौचकूपे असणारी प्रसाधनगृह उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि यानुसार साडेचारशेहून अधिक जी आहे शौचकूपे देण्यात आलेली आहे. एकंदरीतच चाळीस फ्लड लाईट्सचा समावेश यामध्ये आहे. आंदोलनस्थळी जे आहे दोन हजार प्लास्टिकचे बॅगेचे वितरण तसेच कचरा संकलन डबेही देण्यात आलेले आहे. हा संपूर्ण परिसर तुम्ही आता पाहतायत की या ठिकाणी नेहमीच जे आहे मुंबईकरांची वर्दळ असते, मुंबईकरांची नेहमी गर्दी असते. चाकरमानी दररोज याच रस्त्यांवरून जे आहे ये जा करत असतो, त्यामुळे मुंबई ही गजबजलेली दिसत असते. मात्र गेल्या चार दिवसांपासून मुंबईमधील आझाद मैदान येथे आपण पाहिलं तर मराठा आंदोलनकर्ते हे आपल्या मागणीसाठी आलेले आहेत. यानंतर मुंबईमधील मोठ्या प्रमाणात परिसर जो आहे, मग मरीन ड्राईव्ह परिसर असेल, मुंबईमधील जे आहे दादर विभागामध्ये असेल, यासह गेटवे ऑफ इंडिया असेल, सी एस एम टी स्थानकामध्ये अनेक आंदोलनकर्त्यांचा वावर आपल्याला पाहायला मिळत होता आणि त्यानुसार जागोजागी जी मुंबईमध्ये गर्दी नेहमीच असते ती गर्दी आणखी जी आहे त्यामध्ये संख्या ही बळावलेली होती आणि त्यानुसार आता मुंबईमधील जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्यावर देखील ताण आलेला होता आणि त्यानुसार बीएमसीचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील जे कार्यरत आहे, एकंदरीत आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याशी जे आहे संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, गेल्या किती वाजेपासून जे आहे कर्मचारी इथे तैनात आहे?
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून आहोत इकडे, सात वाजल्यापासून आहोत.
हा, मोठ्या प्रमाणात इथेच आपण पाहतोय की एकंदरीत सकाळी सात वाजल्यापासून इथे कर्मचारी तैनात आहेत आणि आपलं काम जे आहे अविरतपणे त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.
पण आम्हाला बाईट द्यायला सांगितलेली नाही.
तर दुसरीकडे संपूर्ण मुंबई हे स्वच्छ करण्याचं काम वेळोवेळी हे मुंबईमधील सफाई कर्मचारी करत असतात. यानंतर आपण पाहिलं तर अनेक सोयी सुविधा देखील मुंबई महानगरपालिकेने जे आंदोलनकर्ते आले आहेत त्यांना दिलेली आहे. एकंदरीत हा संपूर्ण परिसर कशा प्रकारे शांत स्वच्छ राहील यासाठी पोलीस प्रशासन असेल, बीएमसीचे कर्मचारी असेल ते लक्षपूर्वक जे आहे काम करत असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत हा संपूर्ण परिसर आपण पाहतोय तर समोरच काही अंतरावर आझाद मैदान आहे, तर दुसरीकडे त्याच्यासमोरच आझाद मैदान पोलीस स्थानक आहे, यासह सी एस एम टी स्थानक आहे, मुंबई महानगरपालिका आहे आणि त्यानंतर हा संपूर्ण परिसर नेहमी जो आहे गजबजलेला असतो चाकरमान्यांमुळे, मुंबईकरांमुळे. मात्र आज इथे भगवी शाल घेऊन जे आहे, भगवा पंचा जे घेऊन आहे अनेक आंदोलनकर्ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. गेल्या पाच दिवसांपासून मुंबईमधील परिस्थिती आपण जर पाहिली तर कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात देखील प्रश्न निर्माण झालेला होता. मात्र ती अबाधित ठेवण्यासाठी मुंबई पोलीस असतील यासह मुंबई महानगरपालिका असेल ही सातत्याने प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहिलं तर इथे अनेक जे आहे सुरक्षा व्यवस्थापक आपल्याला दिसून येत आहेत, तर दुसरीकडे सफाई कर्मचाऱ्यांचं आपण जे आहे कामकाज पाहिलं तर इथे अनेक सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहे, त्याच्या मागे पोलीस कर्मचारी देखील आहे. एकीकडे गणेशोत्सव मुंबईमध्ये सुरू आहे तर दुसरीकडे या संपूर्ण जे आहे परिस्थितीवर नियंत्रण कसं मिळवता येईल यासाठी प्रशासन देखील सातत्याने जे आहे प्रयत्न करत असल्याचं दिसून येतंय. आपण पाहिलं तर या परिसरामध्ये सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे गेल्या पाच दिवसांपासून अधिक हा परिसर गजबजलेला होता, त्यामुळे कचऱ्याचं घाणीचं जे आहे साम्राज्य निर्माण झालेलं होतं. कारण नेमकं कुठे जावं, काय करावं या संभ्रमात जे आहे अनेक आंदोलनकर्ते होते. त्यामुळे नेमकं कुठे जावं, काय करावं या संभ्रमामध्ये आंदोलनकर्ते होते मुंबईमध्ये आलेले आणि त्यामुळेच या संपूर्ण जे आहे परिस्थितीनुसार जागोजागी मुंबई महानगरपालिकेने जे जे आहे सूचना त्यांना देण्यास सुरुवात केली. यासह कोर्टाकडून मिळालेले जे आदेश आहे त्याचं पालन देखील जे आहे आता प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. मुंबईमधील रस्ते मोकळे करा असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे मुंबईमधील रस्ते असो यासह मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर गर्दी जमा झाल्यामुळे कुठेतरी कुठेतरी जे आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील उद्भवू नये यासाठी प्रशासन हे प्रयत्नशील होतं आणि त्यानुसार आता संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांमार्फत असेल, सफाई कर्मचाऱ्यांमार्फत असेल जे आहे आपापली कामं करण्याचा प्रयत्न केला जातोय. समोरच आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेची गाडी उभी आहे आणि दुसरीकडे जे आहे पोलीस प्रशासन देखील या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. संपूर्ण मुंबई ही पुन्हा एकदा स्वच्छ केली जाते, साफ केली जाते. दुर्गंधी पसरू नये किंवा कोणताही आजार बळावू नये यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे अनेक उपक्रम या दरम्यान हे राबवले जात असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. एकंदरीतच प्रशासन असेल, मग पोलीस प्रशासन असो किंवा मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन असो, त्यानुसार खबरदारी घेऊन प्रत्येक जे आहे घटकांवर आपल्या जे आहे दिलेलं काम आहे ते व्यवस्थितपणे पूर्ण होतंय की नाही याची देखील खबरदारी आणि अंमलबजावणी देखील या संपूर्ण जे आहे आंदोलनादरम्यान केली जाते. मुंबईमधील रस्ते मोकळे करा, वाहतुकीसाठी मार्ग मोकळा करा, मुंबईकर जे आहे नेहमी त्यांचं दैनंदिन जीवन कसं चालतं यावर लक्ष केंद्रित करा असं कोर्टाकडून सांगण्यात आल्यानंतर आंदोलनकर्ते जे आहे ते आझाद मैदानामध्ये गेलेले आहे. तर दुसरीकडे सीएसएमटी स्थानक परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर अनेक आंदोलनकर्ते त्या ठिकाणी होते आणि त्याचमुळे कुठेतरी आपण पाहिलं तर प्रश्न अनेक निर्माण झालेले होते की दैनंदिन कामकाज हे कशा प्रकारे सुरू राहणार किंवा कशा प्रकारे जे आहे यामध्ये अडथळे येणार नाही असा प्रश्न देखील उद्भवलेला होता आणि त्यानुसार आता मुंबई महानगरपालिकेने आपले कर्मचारी हे ऑन ग्राउंड रस्त्यावर साफसफाईचे कर्मचारी उतरवलेले आहेत आणि त्यानंतर संपूर्ण मुंबई ही साफ केली जाते. अनेक ठिकाणी जे आहे कचऱ्याचे डबे असतील, सुका कचरा असेल, ओला कचरा असेल तो त्याचं वर्गीकरण करण्यात येते. यासह रस्ते जे आहे पाणी टाकून स्वच्छ केले जात आहेत, तर अनेक शौचकूपे देखील देण्यात आलेली आहे. अनेक सोयी सुविधा या बीएमसी मार्फत देण्यात आलेल्या आहे. मात्र कुठेतरी जर हे आंदोलन आणखी पुढे लांबत राहिलं तर अशाच प्रकारे जे आहे व्यवस्थेवर ताण देखील येऊ शकतो, हा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित होतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये या संपूर्ण जे आहे प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारे आपलं कामकाज पूर्ण करतात किंवा कशा प्रकारे मुंबईमधील रस्त्यांवर उतरून जे आहे आपली ड्युटी निभावतात याकडे देखील आपलं लक्ष असणारच आहे. मात्र तत्पूर्वी हा संपूर्ण परिसर तुम्ही पाहतायत, अनेक आंदोलनकर्ते असतील, मुंबईकर असतील यांनी गजबजलेला आहे आणि मुंबई पुन्हा जे आहे पूर्ववत करण्याचं काम किंवा स्वच्छ करण्याचं काम हे मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.